अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
बीड जिल्ह्याच्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची अमानुष हत्या करण्यात आली. या प्रकरणात जे आरोपी असतील त्यांची त्वरित चौकशी होऊन मोक्कांतर्गत कारवाई करत आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी सरपंच संघटनेने केली आहे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 9 जानेवारी 2025 रोजी मस्साजोगचे सरपंच कैलासवासी संतोषजी देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या सर्व सरपंच संघटनांनी एक दिवसाचा लाक्षणिक बंद पुकारलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वतीने आपण सर्वजण त्याच्यामध्ये सहभागी होतोय आणि हे करत असताना सुद्धा आमचे सर्व सरपंच आपल्या ग्रामपंचायतमध्ये त्या ठिकाणी उपस्थित राहून संतोष देशमुख यांना त्या ठिकाणी श्रद्धांजली वाहतील आणि पूर्णपणे एक दिवसासाठी कामकाजामध्ये भाग घेणार नाहीत असं या ठिकाणी सर्व सरपंचांना विनंती करतो की 9 जानेवारी दिवशी आपण सर्वांनी आपल्या कार्यालयामध्ये उपस्थित राहावं आणि त्या ठिकाणी आपले जे संतोष देशमुख यांची हत्या झाली त्या निषेधार्थ त्या ठिकाणी त्यांना श्रद्धांजली व्हावी आणि पूर्ण दिवस कोणत्याही पद्धतीचा शासकीय कामकाजामध्ये आपण भाग घेऊ नये अशा प्रकारची सर्वांना या ठिकाणी विनंती करतो.
नमस्कार. आज आम्ही सावंतवाडी तालुक्यातील तसेच जिल्ह्याचे आमच्या संघटनेचे सरपंच आणि उपसरपंच यांच्या संघटनेचे सर्व पदाधिकारी, आजी आणि माजी सर्व आज इथे यासाठी जमलेलो आहोत की आपल्या महाराष्ट्राला काळीमा फासणारी असे जे कृत्य बीड जिल्ह्यामध्ये आपले जे मस्साजोग गावचे जे सरपंच होते संतोष देशमुख साहेब, तर ह्यांची ज्या पद्धतीने निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे तर त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही इथे गोळा झालेलो आहोत. आम्ही सरपंच हे गावाच्या विकासासाठी घरदार आमचं टाकून त्याच्यासाठी आम्ही कष्ट करत असतो, आम्ही त्याच्यासाठी काम करत असतो आणि असं असताना असं जर महाराष्ट्रामध्ये होत असेल तर ते महाराष्ट्रासाठी फार वेदनादायी गोष्ट आहे आणि आम्हा सर्वांनाही त्याचं अत्यंत दुःख झालेलं आहे. आणि आज आम्ही आमच्या मुख्यमंत्री साहेबांना आज निवेदन देण्यासाठी इथे आम्ही प्रांत कार्यालयामध्ये प्रांत साहेबांकडे त्याचं निवेदन दिलेलं आहे की हे जे आपले जे देशमुख साहेब आहेत तर त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा आणि जे कोण हत्यारे त्याच्या पाठीमागे आहे, ज्यांनी हत्या केली आहे त्यांना कडकातलं कडक शासन करावं, जेणेकरून पुन्हा कुठल्याही सरपंचावरती उपसरपंचावरती ही वेळ येऊ नये. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.